सगळ्यांचा आदर आहे, नेहमी सांगतो मी. पण शेजारचं लेकरू किती गोरपान दिसलं, त्याचा किती लाड करावा वाटला, त्याला चॉकलेट देते माणूस, त्याच्या डोक्यावरून हात फिरवते. पण आता आपला एक प्रॉब्लेम झाला, शेजारच्या लेकराचा लाड करता करता आपण आपल्याच पोराच्या गच्चीवर पाय द्यायला लागलो. सगळे धर्म प्रिय आहेत, सगळ्यांचा आदर आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन, भाई भाई वगैरे. पण आपलं सोडून जर इतरांच्या मागे जाल आणि आपल्या धर्माचं पतन कराल, वो कुछ नहीं कर पाएगा, सब जिंदगी बिरथा गई. येणाऱ्या काळामध्ये धर्मो रक्षिती रक्षतः, रक्षण आपलं आपल्याला करावं लागेल. म्हणून धर्माविषयी आस्था असली पाहिजे, आपल्या साधू संतांच्या उपदेशाविषयी आस्था असली पाहिजे, आपल्या मठमंदिर धर्मस्थानाबद्दलची आस्था असली पाहिजे. जरा शोधा घर, जरा पहा समाजामध्ये. या व्यासपीठावरून बोलताना आम्हाला खंत वाटते, कोण नाही कोण बोलणार महाराज. 5 वेळचा नमाज पडल्याशिवाय मुस्लिम माणूस राहत नाही. 3 लाख रुपये पगार असू द्या ख्रिश्चन माणसाला, पण रविवारी संध्याकाळी 6:30 वाजले असा हात बांधून उभा राहते चर्चमध्ये. O God, forgive them, they don't know what they are doing. I am humbly request to in front of you, my lovely God, I pray in front of you. प्रार्थना करते राजो. शिखाला कधी फेटा बांधायची लाज वाटली नाही, हातात ते कड घालायची लाज वाटली नाही. बौद्ध माणसानं कधी त्रिशरण पंचशील अष्टगाथा पाना पाता वीरमणी सिक्का पदम समाधी आम्ही अदिन्न पंचशील म्हटल्याशिवाय आला नाही. अये हिंदू क्यों गमाई तूने मंदिरों की प्रार्थना, क्यों भ्रष्ट ऐसा हो गया भूलकर सब आराधना. आपणच विसरायला लागलो. आणि ज्या दिवशी आपण हे विसरतो त्या दिवशी आपलं नाही, आपल्यामुळे आपल्या धर्माचं सुद्धा तेज कमी होते, लक्षात ठेवा. आज शेकडो वर्ष निघून गेले, उद्या परवा 15 ऑगस्ट आहे, पण 23.5 वर्षाच्या पोराला एका मायनं जेलच्या बाहेरून सांगितलं, बेटा भगत, मैं इसलिए नहीं रो रही हूं कि तू मरने जा रहा है, फांसी के फंदे चढ़ने जा रहा है. तेरी मां तो इसलिए रो रही है कि देश में कुर्बान करने के लिए मुझे तेरे जैसा अकेला पुत्र है, मुझे 10 लड़के होते तो उनको भी धर्म के वास्ते, देश के वास्ते मैं कुर्बान कर देती. आजही आठवण केल्या जाते. शेकडो वर्ष निघून गेले तरी सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजते दात, हीच ती जात मराठ्यांची, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभू राजा था.
वयाच्या 22व्या वर्षी 14व्या वर्षी आयुष्य कुठं खर्ची घालावं हे सांगणारे जे जे झाले त्यांचं नाव आजही घेतल्या जाते. याला कारण एक कारण आहे फक्त, धर्म संस्कार त्यांच्यामध्ये दृढ होता आणि परोपकारानं ते या जीवनामध्ये जगले. प्रिय सज्जन मायबाप, आज हा धर्म संस्कार कमकुवत पडला. नका ऐकू माऊलीचं चरित्र नुसतं माऊली काय होते समजण्याकरता. माऊलींचं चरित्र ऐका, माऊलींना त्यांचे लेकरं कसे बनवायचे होते त्याच्याकरता. माझे ज्ञानोबाराय जर तिथून पाहत असतील तर आपल्या लेकराकडे पाहून, हरिपाठ करणाऱ्याकडे पाहून त्यांना आनंद वाटला पाहिजे. बापानं अख्खी हयात हरिपाठामध्ये घालवली आणि पोरग व्यसनामध्ये चाललं, माऊलींना नाही प्रसन्नता वाटत. तुकोबारायांना आनंद वाटणार नाही, साधू संतांना प्रेम वाटणार नाही. म्हणून धर्म संस्कार दृढ झाला पाहिजे. मगांपासून मी जे सांगत आहो, एक दिवस जर धर्माचे चिन्ह लक्षण आणि धर्म तपश्चर्या नष्ट झाली, तुमचं अस्तित्व नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. सावध.
चारित्र्य जाएगा फिर देश रोएगा, चारित्र्य जाएगा फिर देश रोएगा. जागो अपने धर्म को जगाओ, जागो अपने धर्म को जगाओ.
चारित्र्य जाएगा फिर देश रोएगा, चारित्र्य जाएगा फिर देश रोएगा. जागो अपने धर्म को जगाओ, जागो अपने धर्म को जगाओ.
चारित्र्य जाएगा फिर देश रोएगा, चारित्र्य जाएगा फिर देश रोएगा.
वाह वाह.
जागो अपने धर्म को जगाओ, जागो अपने धर्म को जगाओ.
चारित्र्य जाएगा फिर देश रोएगा, चारित्र्य जाएगा फिर देश रोएगा. जागो अपने धर्म को जगाओ, जागो अपने धर्म को जगाओ.